एक एकदम वेगळा क्रूर, निर्दयी, निष्ठूर आणि अंधश्रद्धाळू असा विलन साकारला मिळणं हे खरं एखाद्या कलाकाराच्या दृष्टीनं भाग्याची गोष्ट आहे. मी स्वतः पुरोगामी विचारांचा असून अंधश्रद्धा पसरवणारी मालिका आहे का तर नाही, ही अंधश्रद्धेला विरोध करण्याचीच मालिका आहे.
नाही नाही, बरोबर.
पण त्यासाठी तुम्हाला एक कथानकातून ते आधी अंधश्रद्धा काय आहे हे सांगावं लागतं.
ही दाखवावी लागते, सांगावी.
हा सगळा विचार करून जेव्हा तुम्ही एखादं कॅरेक्टर करता ना, तेव्हा ते लोकांच्या मनात ठसतंच ठसतं, तेव्हा ते आवडतंच लोकांना.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि त्या पद्धतीनं आत्तापर्यंत मी करत आलो भूमिका.
होय.
म्हणजे
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. Sun Marathi वाहिनी दरवेळेला नवनवीन मालिका प्रेक्षकांसाठी घेऊन येतच असते. मालिकामधून फक्त मनोरंजन नाही तर नवनवीन विषयसुद्धा आपल्यासमोर मांडत असते. याच सगळ्या वर्दळीमध्ये एक नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येणार आहे, Tilki नावाची. आणि या मालिकेचे प्रोमो वगैरे तर सोशल मीडियावर खरंच खूप धमाल करतच आहेत, मजा देतच आहेत. पण या सगळ्यांमध्ये एक नवा कोरा बोलण्यापेक्षा मी तर बोलून की परखड मत असणारा, कोणालाच न घाबरणारा आणि जी सत्याची बाजू आहे त्या सत्याच्या बाजूने उभा राहणारा एक गोड कलाकार, माझा फेवरेट असा किरण दादा माझ्यासोबत आहे. दादा, काय सांगशील, ही जी ओळख आहे ना, ही जी प्रतिमा आहे तुझी, ती खरंच मला भयंकर आवडते. इतर चॅनलसाठी किंबहुना इतर कोणासाठी Kiran Mane म्हणजे फक्त कॉन्ट्रोवर्सी असे नाहीत, तर बाबा माझ्यासाठी Kiran Mane म्हणजे भाई सत्य बोलणार, मग तो कोणी असू दे समोर. काय सांगशील एकंदरीत Tilki येते, एक नवा कोरा विषय असा बोलता नाही येणार. ह्या आधीसुद्धा ह्या विषयावर मालिका भरपूर झाल्या आहेत, पण किरण मानेला ह्या मालिकेचा आणि ह्या विषयावर भाष्य करण्यासाठी का हौस बोलण्यापेक्षा का असं वाटलं की बाबा मला या मालिकेमध्ये काम करायचं आहे?
पहिल्यांदा म्हणजे तुझे आभार मानतो की तू सत्य बोलण्यासाठी किंवा परखड बोलण्यासाठी माझं कौतुक केलंस, किंवा ज्या गोष्टीसाठी खूप मोठी किंमत मोजावी लागते त्या गोष्टीसाठी असं प्रेम मिळाल्यानंतर त्याचं सगळी भरपाई मिळाल्यासारखं वाटतं, सोनं झाल्यासारखं वाटतं आपण जे करतोय त्याचं.
होय होय होय,
चांगली गोष्ट. हाच माझा आधार आहे, तुमचा मॉरल सपोर्ट हाच सत्य बोलण्याचा. बाकी त्यातून काही मिळत नाही, पैसा मिळत नाही, काही मिळत नाही.
अगदीच.
आणि हो हो.
नाही, कारण का आत्ताच्या घडीला तेच महत्वाचं आहे मित्र बोलेन.
तर आता आपण या भूमिकेवर येऊया.
येस येस,
तर जरी मी सामाजिक जीवनात एक भूमिका ठामपणे मांडत असलो तरी अभिनेता म्हणून मला वेगवेगळ्या भूमिका करायला आवडतात, या उलटसुलट विचारांच्या.
बरोबर. अगदीच अगदीच अगदीच. हा हा,
तर याच्या आधी माझी भूमिका होती सिंधुताई माझी माईमधलं अभिमान साठे, यांनी सिंधुताईंसारखं व्यक्तिमत्व घडवलं.
बरोबर. घडवलं, हो.
ज्यानं लहानपणी त्या काळात विदर्भासारख्या खेड्यात मुलीला शिक्षण दिलं, मुलीला तुकाराम महाराजांच्या अभंगातून जगणं शिकवलं आणि तिला प्रचंड विरोध पत्करून शिकवलं.
बरोबर बरोबर बरोबर
सर्वस्व विकलं त्यानं की मुलीच्या शिक्षणासाठी घरदार विकलं, गोठ्यात राहिला पण मुलीला शिकवून मोठं केलं आणि ती सिंधुताई सपकाळ झाली.
बरोबर बरोबर.
अशा बापाची भूमिका केल्यानंतर एक एकदम वेगळा क्रूर, निर्दयी, निष्ठूर आणि अंधश्रद्धाळू असा विलन साकारला मिळणं हे खरं एखाद्या कलाकाराच्या दृष्टीनं भाग्याची गोष्ट आहे की असं साकार एक टाईपकास्ट होतात नाही तर नट.
हम्म. अगदीच अगदीच अगदीच. बरोबर.
ही पहिली गोष्ट की ती भूमिका करण्यामागे विलन करतोय मी आणि ती करायला मिळावं, कारण जशी माझ्यातली हळवी बाजू दाखवायला मला फार कष्ट पडत नाहीत, कारण मी हळवा आहेच.
हम्म. होय होय होय.
पण एखादा क्रूर जसा मी नाही, अंधश्रद्धाळू मी नाही, निष्ठूर नाही मी, किंवा एखाद्याचा खून करण्या इतका निष्ठूर नाही, पण ती भूमिका मला करायची, ती फार चॅलेंजिंग असते की ते लोकांना राग येण्यासारखं ते करणं.
हम्म. अगदीच. नक्कीच, नक्कीच.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अंधश्रद्धा, मी स्वतः पुरोगामी विचारांचा असून अंधश्रद्धा पसरवणारी मालिका आहे का तर नाही, ही अंधश्रद्धेला विरोध करण्याचीच मालिका आहे.
नाही, नाही, बरोबर आहे.
पण त्यासाठी तुम्हाला एक कथानकातून ते आधी अंधश्रद्धा काय आहे हे सांगावं लागतं, मग ती कशी चुकीची हे सांगावं लागतं.
ही दाखवावी लागते, सांगावी लागते. बरोबर,
तर त्या कथानकात मी काम करतोय जो अंधश्रद्धाळू आहे, ज्याच्यामुळे हे कथानक घडतं की तो तिकळी आहे, 3 मुलानंतर झालेली मुलगी अपशकुनी म्हणून बायकोचा खून करतो आणि तिचं भूत बनून इतर तिकळींना कसं वाचवतं.
बरोबर. बरोबर.
तर हे एक मनोरंजक कथा आहे, एक हॉरर जॉनरची सिरियल आहे, पण त्यातून एक संदेश पण चांगला आहे. त्यामुळे मला करायला ह्या दोन्ही तिन्ही गोष्टींमुळे करायला खूप आवडलं.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
एक म्हणजे सहकलाकार सगळे चांगले आहेत, प्रोडक्शन हाऊस जे असं आहे की माझ्या नवऱ्याची बायको नावाची सिरियल होती, ज्या सिरियलमुळे माझ्या चेहऱ्याला ओळख मिळाली सगळ्यात पहिल्यांदा, मी कोणाला माहिती नव्हतो त्यावेळी.
होय.
ती सिरियल त्या प्रोडक्शन हाऊसची पण पहिली सिरियल होती, ट्रम्प कार्ड, तेजेंद्र नेसवणकर, सुवर्णा राणे.
बरोबर. हो.
आणि ही तेव्हापासून आम्ही एकमेकांशी जोडले गेलेलो आहे आणि आता ते एस्टॅब्लिश्ड प्रोडक्शन हाऊस आहे आत्ता, आणि त्यानंतर मी त्यांच्याबरोबर काम करतो आहे.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे खूप छान वाटतं. आम्ही त्या आठवणी अजून काढतो की त्या सिरियलच्या वगैरे, तर ते एक नातं वेगळं आहे.
क्या बात है! हां.
अशा सगळ्याच गोष्टी कारणीभूत आहे ही सिरियल करण्याला.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
हॉरर हा जो जॉनर आहे तो माझ्या घरातल्यांचा खूप आवडता आहे.
क्या बात है!
माझी बायको, मुलगी, मुलगा भूताचे सिनेमे किंवा सिरियल लावून बघत बसलेले असतात, तर ते खूप खुश झाले की तुम्ही एक अशी सिरियल करताय.
हां, हां, हां. हां. क्या बात है! क्या बात है! बरं, तर ह्या दादा तर खरंच खूप उत्तर चांगला दिलास. मला ह्याच संदर्भात तुला प्रश्न विचारायला आवडेल की ह्या आधी आम्ही जेव्हा जेव्हा तुला बघितलं तेव्हा तेव्हा त्या भूमिकेची छाप आमच्या डोळ्यामध्ये आहे किंवा किरण मानेला जर आम्ही बघितलं तर आम्हाला ह्या भूमिकेमध्ये बघायला तो आवडतो. पण जेव्हा आपण एखादी खलनायक भूमिका निभवत असतो किंबहुना त्याच्या व्यतिरिक्त भूमिका निभवत असतो, एक कलाकार म्हणून सुद्धा किती कस लावावा लागतो आणि एक कलाकार म्हणून प्रेक्षकांच्या मनामध्ये सुद्धा तेवढं चांगल्या पद्धतीने घर केलं पाहिजे त्या भूमिकेने. काय सांगशील एकंदरीत या सगळ्या बाबतीबद्दल?
अभिनय ही गोष्ट जाता येता करण्यासारखी नाही, किंवा डायलॉग पाठ केले आणि तुम्ही हसायच्या वेळी हसलात, रडायच्या वेळी रडलात म्हणजे अभिनय नाही. अभिनय म्हणजे समग्र व्यक्तिमत्व तुम्ही उभं करत असता.
बरोबर, बरोबर.
मी जी भूमिका करतोय त्या भूमिकेचं नाव काय, आडनाव काय, तो कुठल्या आर्थिक स्तरातून आलाय, कुठल्या सामाजिक स्तरातून आलाय, त्याचं गाव कुठलं, त्याचा भवताल कुठला, त्याची बोलीभाषा कुठली असेल, त्याचं जडणघडण कशी झाली असेल, त्याची विचार करण्याची पद्धत कशी असेल, हा सगळा विचार करून जेव्हा तुम्ही एखादं कॅरेक्टर करता ना, तेव्हा ते लोकांच्या मनात ठसतंच ठसतं, तेव्हा ते आवडतंच लोकांना.
अगदीच, अगदीच. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
आणि त्या पद्धतीनं आत्तापर्यंत मी करत आलो भूमिका. म्हणजे
होय, होय.
माझ्या नवऱ्याची बायको माझा शिरीषदादा जो होता तो नागपूरचा होता. तो नागपुरी लहेजा किंवा एखाद्या आईबाप नसताना बहिणीला लहानपणापासून वाढवलं ज्या माणसानं, तर त्याचा जो सॉफ्टनेस असेल तो सॉफ्टनेस आणून की आपला सरळ मार्गी साधी माणसं असतात की जी आपली बहिणीचं लग्न लावून दिलं, आता बहिणीचं सुखानं संसार चाललाय ना, त्याचा आपला हातावर पोट आहे आणि त्याला कळतं की बहीण आपली दुःखात आहे तर तिला वाचवायला जाण्यासाठी धडपड.
वाढवणं, हो. होय. बरोबर.
त्या माणसाची भूमिका करणं, त्याला वेगळी बॉडी लँग्वेज असते, वेगळं सगळंच वागणं बोलणंच वेगळं असतं. आणि विलास पाटील नंतर मी मुलगी झाली मधला गेला, जो माजोरडा पाटीलकीचा माज आहे, त्याला सगळी संपत्ती जरी नसली तरी मी पाटील आहे.
पाटील, होय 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 हम्म, हम्म.
आणि रांगडा सातारी गडी, त्याचा सातारी लहेजा, तो नागपुरी लहेजा होता.
हो.
माझ्या नवऱ्याची बायको करताना मी कुणाला माहीत नव्हतं लोकांना जास्त. त्यावेळी लोक मला म्हणायचे की तुम्ही नागपूरचे आहात का?
नागपूरचेच आहात का? हो हो.
आणि जेव्हा इकडे कळल्यानंतर अरे सातारी माणूस हा रांगडा, तर तो ती भूमिका करताना तो जर केला तर लोकांच्या मनावर ठसतं.
हम्म, हम्म.
लोकांच्या मनावर मला अजूनही विलास पाटील म्हणून ओळखतात, काही जण शिरीषदा राधिकाचा भाऊ म्हणून ओळखतात, काही जण अभिमान साठे म्हणून ओळखतात.
होय होय. हम्म, हम्म, हम्म.
तर ते ठसणं आहे ना, ते अभिमान साठे जो होता सिंधुताईमधला, त्याचं ते तुकाराम महाराजांचे अभंग सतत सांगणं, त्यात मुली शिक्षणाची धडपड ती कशामुळे निर्माण झाली असेल त्याच्या मनात, मग मुलीला शिक्षणासाठी त्यांना एवढा सर्वस्वाचा त्याग केला, हे का केलं असेल, त्याच्या मागे प्रेरणा कुठली असेल, तर त्या सगळ्याचा अभ्यास करून जर तुम्ही या भूमिका करताना मग लोकांच्या मनात आपोआप ते ठसतं.
हम्म, हम्म. बरोबर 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 बरोबर.
लोकांना डिटेलिंग कळत नाहीत अभिनयातली, पण लोकांना कळतं की हे चांगलं आहे आणि हे वाईट आहे, एवढं.
हम्म. म्हणजे प्रत्येक कलाकाराला कळायला पाहिजे, तसं बोलायला काहीच हरकत नाही.
हां हां तसं करून हा मग आता ही भूमिका करताना पण आता तिकडी जॉनर काय मनोरंजनाचा आहे, मसाला त्यात सगळा आहे की भूत आहे, फॅमिली ड्रामा, इमोशन्स, मग त्यात एक विलन करायचं आहे मला, तर तो विलन ठसण्यासारखाच मी केला पाहिजे, तर तसाच तो लक्षात राहायला पाहिजे लोकांच्या.
मनोरंजनाचं आहे. बरोबर बरोबर. हम्म. अगदीच बरोबर बरोबर. नाही नाही नाही, खरंच खूप भारी वाटतंय दादा. मला मालिकेबद्दल आपण बोललोच आहे, मला एक वेगळा प्रश्न विचारायला आवडेल. दादाचा सोशल मीडिया जर कोणी बघितलं किंवा दादाला जे फॉलो करत असेल ना, तेव्हा प्रत्येकांना माहिती असेल की दादा फक्त सामाजिक गोष्टीमध्ये घडणाऱ्या नाही, तर समाजामध्ये सगळ्याच गोष्टीवर घडणाऱ्या ज्या गोष्टी घडतात, ज्या घडामोडी घडतात त्याच्यावर त्याचं एक मत असतं, तो परखडपणे चांगल्या पद्धतीने मांडत असतो. पण दादा दादा कधी कधी ना जो प्रेक्षक वर्ग आपल्यावर मनापासून प्रेम करत असतो, जो प्रेक्षक वर्ग तुझ्या पोस्ट खाली खरंच खूप चांगल्या पद्धतीने दाद सुद्धा देत असतो, तोच प्रेक्षक वर्ग कधी कधी एक मराठीमध्ये म्हण आहे, निंदकाचं घर असावे शेजारी, असा सुद्धा वागतो. किरण मानेचं या म्हणीकडे किंबहुना या गोष्टीकडे बघायचं काय मत आहे की बाबा चला ठीक आहे, काही करा, ट्रोल करा, ट्रोल करा, पण मी कसं आहे मला माहिती आहे. काय सांगशील त्याबद्दल?
हा बरेच कलाकार घाबरतात कशामुळे की आपण एखादं मत मांडलं जे सत्य आहे, जे समाजात चुकीच्या पद्धतीनं घडतंय त्याच्यावरचं मत मांडलं तर काही जण आपल्या हेट करतील, आपल्याला, आपले सिनेमे बघणार नाहीत, अशी अनामिक भीती असते.
बरोबर बरोबर बरोबर
तसं काही नसतं, तसं काही नसतं. ती तुम्ही ज्यावेळी मानवतेचा विचार मांडता, मग मला एक मी काय विचार करतो, मी मानवतेचा विचार मांडतोय, मी द्वेष माणूस आहे, मी जातपातीचं जातीभेद नाही मानत, मी धर्मभेद नाही मानत, आणि मी त्याच्यावरचं बोलतो की मानवतेवरचं बोलतो की तुम्ही हे नका करू, हे मानवतेचं हे करा, की हे समाजात इथं अन्याय घडला हे चुकीचं आहे, इथं हे घडलं हे चुकीचं आहे, किंवा एखाद्या महिलेची विवस्त्र धिंड काढली गेली हे चुकीचं आहे, सरकार का बोलत नाही त्याच्याकडे, ह्याचे हे बोलण्यात वाईट काय आहे?
बरोबर. कलाकाराच्या आधी मी माणूस आहे. बरोबर बरोबर बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. बरोबर.
आणि हे बोलणं ज्याला आवडतं तोच मला फॅन म्हणून पाहिजे.
हां,
ज्याला वाटतंय की नाही नाही तिकडे नग्न धिंड निघू देत पण तू बोलायचं नाहीस, तो मला फॅन नकोच आहे.
तू बोलायचं नाही. बरोबर.
असा ज्या माणसाला वाटतं की जिथे बलात्कार होते पण तू बोलू नकोस, तो माणूस मला फॅन म्हणून नको आहे.
क्या बात है, क्या बात है.
मला फॅन ही मनानं चांगली माणसं पाहिजे. तर मला असं वाटतं की ती उलट लाखोंच्या संख्येनं जोडले गेलेत माझ्याशी, की ते मला तुला काय सांगू, मी भारावून जातो की महाराष्ट्रभरातून जेव्हा वेगवेगळे मेसेजेस येतात की तुम्हाला तुम्ही आम्हाला आमचे वाटता, आमच्या घरातले वाटता, की माझ्या मनातलं कोणतरी बोलतंय असं वाटतं, दादा खूप जग तू, खूप छान पद्धतीने स्वतःची काळजी घे, अशा पद्धतीनं मेसेज सारखे येत असतात.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म. क्या बात है, क्या बात है. कोणतरी बोलतोय, हा.
खूप काळजी घेतात लोक माझी की अरे तुझ्या वाईटावर टपले असतील लोक, तू दादा तू उद्या कुठेतरी शूटिंगला जाणार आहेस, ती पोस्ट केलीस ती नको करूस, लोकांना कळायला नको तू कुठेच ते.
बरोबर आहे. हम्म. बरोबर आहे.
असं म्हणजे मला काय वाटतं की एवढं कोण कोणाच्या वाईटावर नाही टपलेलं, पण ही माणसं माझी काळजी घेत आहेत.
ते महत्वाचं आहे.
अनोळखी माणूस आहे कोणतरी, घरी येऊन बसतात, कधी कधी साताऱ्यात उतरतात, रिक्षावाल्यांना विचारतात Kiran Mane कुठं, रिक्षावाल्यांना सगळ्यांना माहीत झालंय, मग ते घरात सोडतात, मग ते माझ्याबरोबर सेल्फी काढतात आणि निघून जातात.
हो. अच्छा. हा हा हा. हम्म.
मिलिटरीचे जवान वगैरे सुट्टीवर आले की मला भेटायला येतात, मग तिकडे ते माझ्या पोस्ट वाचत असतात, ते मला भेटायला येतात, मी त्याच्या त्या पोस्ट पण करतो मी सोशल मीडियावर ते लोक आल्यानंतर.
क्या बात है, क्या बात है. हा. हम्म, हम्म.
तर हे खूप छान वाटतं की एवढं प्रेम करतात लोक आपल्याकडे आणि हा मानवतेचा विचार मांडून की
बरोबर बरोबर. म्हणजे बोलायला किती सोपं आहे की कलाकार म्हणून तर समृद्ध आहेस तू, पण माणूस म्हणून सुद्धा यापेक्षा समृद्ध असं बोलायला काय हरकत नाही. कारण का जो व्यक्ती प्रेम करतो त्याच व्यक्तीला अधिकार असतो की बाबा माझं जर कुठे चुकत असेल तर मला खरंच माझी चूक सांगा करून नाही. खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास आता मी थांबतोय, बाकीच्या पत्रकार मित्रमंडळींना सुद्धा गप्पा मारायच्या त्यासोबत.
आपण परत निवांत गप्पा मारू.
येस येस, नक्की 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 नक्की. पुन्हा एकदा धन्यवाद letsupp marathi सोबत बोलल्याबद्दल आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you. तुम्ही सगळे नक्की बघा Tilki 1 जुलैपासून सोमवार ते शनिवार रोज रात्री 10 वाजता तुमच्या लाडक्या सन मराठीवर.
1 जुलैपासून.